आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता. RPD high school, Sawantwadi, Sindhudurg. Designer साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, tarot card reader, pottery, paintings, readymade dress, Malvani खाद्यपदार्थ stall, live portrait, caricature, tattoo आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजिफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं मतदान जनजागृती कार्यक्रम हाती घेण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर कुडाळ मालवण मतदारसंघात बुधवारपासून या कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे.
नमस्कार. भारतीय निवडणूक आयोग यांचेमार्फत मतदान जागृती कार्यक्रम हा हाती घेण्यात आलेला आहे आणि सदर कार्यक्रमाअंतर्गत संबंधित विधानसभा मतदारसंघामध्ये एक EVM, VVPAT आणि बॅलेट युनिट असं एक मशीन इथं उपलब्ध करून ठेवण्यात आलेलं आहे. आता पाहूयात आपण ह्या संबंधित ह्या मतदान प्रक्रियेची संपूर्ण माहिती. सर्वप्रथम मी आपल्याला ओळख करून देतो. हे आहे कंट्रोल युनिट. हे हाताळण्यासाठी मतदान अधिकारी हे हाताळतात. त्याच्यानंतर जे मतदार असतात त्यांनी ह्या बॅलेट युनिट याच्यामध्ये मतदान नोंदवलं जातं आणि त्याच्यानंतरचं जे नोंदवलेलं जे मतदान आहे ते VVPAT या मशीनमध्ये ते नोंदवलं जातं. पाहूयात आपण एक उदाहरण म्हणून आपण एक मतदान प्रक्रियेचं आपण हे करूया. मतदान अधिकारी यांनी ज्यावेळी कंट्रोल युनिट ज्यावेळी दाबतात त्यावेळी इथे एक लाल अशी लाईट दर्शवली जाते. त्याच्यानंतर मग मतदान नोंदवण्यासाठी संबंधित मतदार जातात. सर्वप्रथम आपण उदाहरणासाठी 16 नंबरचं नन ऑफ the above हे जे बटन आहे ते आपण दाबूयात. हे दाबल्यानंतर समोर एक लाल लाईट लागेल आणि त्याच्यानंतर हे VVPATला आपण जे मतदान केलेलं आहे ते इथं आपल्याला दर्शवलं जातं. 16 नंबरचं जे नन ऑफ the above हे जे मतदान आपण नोंदवलेलं आहे, जोपर्यंत मतदान खाली पडत नाही आहे तोपर्यंत आपण तिथून हलायचं नाही आहे तिथून. तर आत्ता ज्या पद्धतीने आपण मशीन मतदान यंत्राची आपण ओळख करून घेतलीत, आता आपला जो 269 कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ आहे, या संघामधील 278 मतदान केंद्रावरती अशा प्रकारचं प्रात्यक्षिक दाखवण्याचं काम उद्यापासून चालू होणार आहे. तरी सर्व आपल्या या विधानसभा मतदारसंघामधील सर्व जे मतदार बंधू भगिनी आहेत यांना शासनाकडून आव्हान आहे की त्यांनी या जो कार्यक्रम आहे याचा त्यांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत याची जागृती करावी, जेणेकरून जे मतदार आहेत त्यांना या मशीनची ओळख होईल. शासनाचा जो काही हा कार्यक्रम आहे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी याबाबत मदत होईल. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.